आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. डॉ.अंकुश देवसकर यांच्या नेतृत्वात हिंगोली जिल्हा काँग्रेस मै करू. प्रीतीताई जयस्वाल. हिंगोलीतील हयातनगर येथे हयात पाशा यात्रेनिमित्त खुल्या क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले असता त्यावेळी प्रतिक्रिया देताना प्रीतीताई जयस्वाल.
या ठिकाणी क्रिकेटचे टुर्नामेंटचे प्रोग्राम आमचे अनिल भाऊ सारंग यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फेच हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. काही दिवसापूर्वी हयातनगरमध्ये महाआरोग्य शिबिर देखील झालं होतं आणि त्यानंतर अनिल भाऊ सारंग यांनी क्रिकेटचं टुर्नामेंटचं आयोजन या ठिकाणी केलेले आहे. माझ्यासोबत हिंगोली लोकसभेचे आमचे नेते अंकुश साहेब देव अंकुश देवसरकर साहेब, तसेच हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई साहेब, हिंगोली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष मुनीर पटेल साहेब, वसमत तालुक्याचे तालुका अध्यक्ष राजाराम खराटे, हिंगोली जिल्ह्याचे उपाध्यक्ष सूर्यवंशी भाऊ, तुकाराम भाऊ व इतर सर्व काँग्रेस प्रेमी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाला आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून जेवढ्या टीम या ठिकाणी सामन्यामध्ये सामील होण्यासाठी आले आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देखील दिल्या आहेत, त्यांना बेस्ट ऑफ लक केलेला आहे. आणि हे टुर्नामेंट पूर्ण महिनाभर या ठिकाणी चालणार आहे आणि जी टीम विजेती होईल त्यांना बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्या बक्षिसाचं वितरण देखील त्यानंतर होणार आहे. आणि आपण बघत आहात वसमत विधानसभेमध्ये काँग्रेसचं वातावरण निर्मिती खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि आज महागाईमुळे बेरोजगारी वाढलेली आहे, महागाईमुळे जनता त्रस्त आहे आणि आज लोक काँग्रेसच्या दिशेने वाटचाल करत आहेत. काँग्रेसला पुन्हा सत्तेमध्ये आणण्यासाठी जनता एकजूट झालेली आपल्याला दिसत असेल. आणि हिंगोली जिल्ह्यात देखील संपूर्ण जिल्ह्यामध्ये अंकुश देवसरकर साहेब यांचे सर्वच ठिकाणी तालुक्यामध्ये प्रोग्राम देखील चालू आहेत, दौरे चालू आहेत आणि खूप ताकदीने काँग्रेस पक्षाची उभारी येणाऱ्या दोन हजार हे चोवीस आहेच आणि यामध्ये लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. आणि अंकुश देवसरकर साहेब यांच्या माध्यमातून आपला हिंगोली जिल्हा हा काँग्रेसमय तर होईलच आणि पुन्हा सशक्त देखील होईल आणि ज्या गोर गरजू लोकांचे जे काही समस्या असतील ते आम्ही सोडवत आलो आहोत आणि साहेबांच्या माध्यमातून देखील सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. लोकसभा निवडणुकीच नव्हे तर विधानसभा निवडणूक असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, त्या ठिकाणी काँग्रेस पूर्ण ताकदीनं उतरणार आहे आणि आपलं एक विजय असं निश्चितच आपल्याला वसमत विधानसभेत आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या टीमचं पूर्ण जे या कार्यक्रमाची जी पूर्ण टीम आहे, ज्यांनी आयोजन केलेलं आहे, त्यांना मी धन्यवाद करते आणि त्यांना देखील शुभेच्छा देते की त्यांनी असाच कार्यक्रम हयातनगर या ठिकाणी राबवत राहावं. आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोतच त्यांना त्यांची साथ देण्यासाठी आणि त्यांनी असंच काँग्रे काँग्रेसचं वातावरण निर्मिती संपूर्ण हयातनगरमध्ये करत राहो अशा शुभेच्छा मी त्यांना देते. आणि सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.